नमस्कार मैत्रिणींनो, चला आपण आज बनवूया गावरान मिरचीचा ठेचा. त्याच्यासाठी 8 मिरच्या घेतल्यात आम्ही, तुम्ही बघू शकतात. आणि आपल्या भाजायला चालू येतात, भाजत भाजत आल्यात, थोड्या चांगल्या भाजत आल्यात. आणि त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून चांगलं मिक्स करून घेऊ. माझ्या हातातल्या लसणाच्या पाकळ्या पडल्या बघा. थोडंसं तेल घालून घ्यायचं चमचाभर. मिरच्या चांगल्या अशा व्यवस्थित भाजून घ्यायच्या, सगळ्या मिरच्यांना डाग वगैरे पडूस तर. आणि याच्यात 10-12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. बघू शकता तुम्ही, मिरची आता आपली चांगली भाजायला लागलेली आहे आणि लसूण पण भाजते चांगला त्याच्यामध्ये. व्यवस्थित अशा चांगल्या भाजून घ्यायच्या मिरच्या. ठेचा खूप मस्त लागते, एक नंबर गावरान ठेचा म्हणायचं ह्याला. एकदम बाजरीच्या भाकरीसोबत खेड्यात बनवते तसाच आमच्या तिकडे असा बनवते. लसणाच्या पाकळ्या भाजल्यामुळं थोडा जरा वास पण कमी होतो आणि राहतो पण ठेचा नाही का 2-3 दिवस. बघू शकता मिरची आपली चांगली भाजून झालेली आहे. आणि ह्याला कुटायचं म्हणजे तुम्ही मिक्सरमध्ये केला तरी पण जमतंय आणि आपलं ह्याच्यामध्ये उकळीमध्ये कुटून घेतला तरी पण जमतंय आणि तव्यावर रगडून घेतला तरी पण जमतंय. ह्याच्यात मोठं मीठ घालून चांगला व्यवस्थित असा रगडून घेऊ. भाजलेली झाली मिरची आता आपण ह्याला थोडंसं झाकून ठेवायचं बघा. तर आता कुटल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला मी ठेचा कसा बनवलाय ती. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करीत जा मिठूच्या मम्मीला. बघू शकतात मैत्रिणींनो तुम्ही, आपला ठेचा बनवून झालेला आहे असा छानपैकी मस्त. आणि त्याच्यासोबत कोथिंबीर अशी थोडी लावायला. मी ह्याचे उकळीमध्येच कुटून घेतलाय, मिक्सरमध्ये नाही काढला, थोडा मोठा मोठा. मोठं मीठ घातल्याने ठेच्याला मिरचीला कसं चव येते, त्याच्यामुळे मोठं मीठ घालून असं कुटून घ्यायचा व्यवस्थित बारीक असा. आणि इकडं बनवलेत मी कारल्याचे चकते बनवल्यात, म्हणजे कारले असं गोल गोल कापून घेतले आणि मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून हे तळून घेतलेत. आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कुट्टा, लाल मिरची पावडर एवढंच टाकले आणि तेल टाकले थोडं, काहीच नाही टाकलं. भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही असे कारल्याच्या चकत्या पण एकदा नक्की करून बघा. मिट्टूच्या मम्मीने सांगितल्या तशा हे अशा बघा खूप छान होत्या आता. आणि ठेचा पण असा एकदा नक्की बनवून बघा, सांगते तसं. आणि भाकरीसोबत पोळीसोबत दोन्ही पण छान लागतं, कारल्याच्या चकत्या पण आणि ठेचा पण. एकदा नक्की ट्राय करून बघा. आमची रेसिपी जर आवडत असली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करीत जा. काही कमी जास्त वाटलं तर कमेंटमध्ये विचारत जा.
एवढंच सांगते आणि आमचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. धन्यवाद तुमचं सगळ्यांचं. सबस्क्राईब ज्यांनी ज्यांनी केले त्यांचं आणि नाही केलं त्यांचं पण करा, सबस्क्राईब करा, आम्हाला <laughs> सपोर्ट करा. ओके, बाय, चलो मिलते हैं अगले वीडियो में.